लोकसेवा आयोग व अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण विभाग यांनी 16 तारखेला म्हणजे काल एक परिपत्रक जारी केलं आहे. ज्या मराठा समाजातील उमेदवारांनी मग पोलीस भरती असेल किंवा विविध सरकारी भरती असतील याच्यामध्ये EWS या प्रवर्गातून अर्ज भरलेला आहे किंवा त्यांची तोंडी परीक्षा झालेली आहे किंवा लेखी परीक्षा झालेली आहे, अशा उमेदवारांना प्रत्यक्ष बोलवून त्यांना EWSमधून तुम्हाला लाभ घेता येणार नाही आणि तुम्हाला SEBC अथवा OBCमधून अर्ज करता येईल अशा प्रकारचं हमीपत्र घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर एकंदरीत या अशिक्षित, कायद्याची कोणतीही माहिती नसणाऱ्या मनोज जरांगेमुळं आणि स्वतःला कुठंतरी मराठा समाजाचा मोठा नेता प्रस्थापित करण्यासाठी मराठा समाजाचा मी तारणहार आहे आणि मीच आता भवितव्य ठरवणार अशा ह्या सगळ्या यांच्या वागण्यामुळं गरीब मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं EWSचं आरक्षण हे manoj jarange यांच्या हेकेखोरपणामुळं, अशिक्षितपणामुळं आज जाताना आपण पाहतोय. ज्या मराठा समाजामधील विद्यार्थ्यांना यापूर्वी EWSमधून 10 पैकी 8.5% लाभ मिळालेला आहे, म्हणजे जवळजवळ 85% EWSमधील मग ॲडमिशन्स असतील, नोकऱ्या असतील, याच्यामध्ये मराठा समाजाला लाभ मिळत होता. पण कुठंतरी एक चांगलं वेगळ्या प्रकारचं रिझर्वेशन सोडून आपल्या हेकेखोरपणाने सांगायचं की आम्हाला OBCमध्येच यायचं आहे आणि OBCमधलंच आरक्षण पाहिजे आणि OBCच्या 29% 450 जाती असलेल्या आरक्षणामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना यायची आस दाखवायची, खोटी आशा दाखवायची आणि जे EWSचं आरक्षण आहे 10% ते केंद्राने घटना दुरुस्ती करून दिलेले 103वी 15(6 आणि 16(6 प्रमाणे आणि सुप्रीम कोर्टच्या फुल बेंचने त्याच्यावर शिक्कामोर्तब केले, असं आरक्षण सोडायचं आणि कुठेतरी स्वतःचा नेतेपणा, स्वतःची कारकीर्द सिद्ध करण्यासाठी गरीब मराठा विद्यार्थ्यांच्या अशा प्रकारे नुकसान करायचं. आणि सर्वात महत्त्वाचं की अनेक आरक्षणाचे अभ्यासक मराठा समाजातले वारंवार बोलतात ते, मग प्रवीणदादा गायकवाड असतील, राजेंद्र कोंढरे असतील, हे वारंवार.